नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत आमदार बबनराव पाचपुते यांचा 70वा अभिष्टचिंतन सोहळा आनंदात साजरा. आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराची नागरिकांना भेटली पर्वणी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्याचे आमदार बबनराव पाचपुते हे वयाच्या 70व्या वर्षात पदार्पण करत आहेत. या निमित्तानं काष्टीतील त्यांच्या निवासस्थानी साध्या खानी परंतु नागरिकांची आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराची पर्वणी देत अभिष्टचिंतन सोहळा हा साजरा करण्यात आला. सकाळपासूनच लहान थोरांपासून अगदी वयोवृद्धांपर्यंत महिला, पुरुष, तरुण, व्यावसायिक, अधिकारी, पत्रकार, नेते, कार्यकर्ते यांची गर्दी झालेली दिसून येत होती. आमदार बबनदादांबरोबर फोटो व सेल्फी काढण्याची संधी प्रत्येकजण घेत होता. सौ प्रतिभा पाचपुते, विक्रमसिंह व प्रतापसिंह पाचपुते हे सुद्धा प्रत्येकाची आत्मीयतेनं विचारपूस करत होते. आरोग्य तपासणी शिबिराचे प्रमुख डॉक्टर बाळासाहेब पवार यांनी Daksh Times24ला या शिबिराबाबत सविस्तर माहिती दिली. बोलताना यावेळेस ते म्हणाले,
आज आपल्या श्रीगोंदा तालुक्याचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्रातील सर्वात सिनियर असे आमदार माननीय आमदार <clears throat> बबनदादा पाचपुते यांचा 70वा वाढदिवस आज आपण काष्टी या त्यांच्या निवासस्थानी साजरा करत आहोत. हा वाढदिवस साजरा करताना एकदम अतिशय साध्या पद्धतीने साजरा करायचा असं ठरलं. त्यामध्ये विशेषतः करून आरोग्यविषयक तालुक्यातील जे काही सर्वसामान्य जनता आहे त्यांच्यासाठी एक आम्ही आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. ह्या आरोग्य शिबिरामध्ये सकाळपासून ब्लड डोनेशन कॅम्प आणि सर्व रोग निदान शिबिर अशा दोन पॅरलल ठिकाणी आम्ही शिबिर आयोजित केलं होतं. यामध्ये रक्तदान शिबिरामध्ये साधारणतः सकाळपासून आता 2 वाजेपर्यंत एक साधारणतः 500पेक्षा जास्त रक्तदात्यांनी आपला ब्लड डोनेट करून एक विक्रमी नोंद केलेली आहे. त्यामध्ये सर्वसामान्य एक काष्टी आणि काष्टी पंचक्रोशीतील सर्व तरुण युवा वर्ग, दादांना मानणारा, दादांवर प्रेम करणारे, तालुक्यातून उत्स्फूर्तपणे आलेले कार्यकर्ते त्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला. तसेच दुसरं जे आमचं शिबिर होतं सर्व रोग निदान शिबिर, त्याच्यामध्ये 1000पेक्षा जास्त लोकांनी सहभाग घेऊन आपल्या व्यथा, आपले उपचार करून घेतलेले आहेत. ह्या शिबिर आयोजित करण्यामध्ये श्रीगोंदा तालुका इम्पा संघटना आणि श्रीगोंदा तालुका भाजप वैद्यकीय आघाडी, अहमदनगर जिल्हा भाजप वैद्यकीय आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केला होता. आज सकाळपासूनच पेशंट तपासून त्यांना मोफत औषधोपचार दिला गेला आहे. या कार्यक्रमामध्ये विशेषतः करून आमचे श्रीगोंद्याचे डॉक्टर विक्रम कसरे सर, श्रीगोंदा तालुक्यातील श्रीगोंदा तालुका मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष चंद्रशेखर करमकर सर असतील, यंपा संघटनेचे माजी अध्यक्ष आणि जिल्हा भाजपा वैद्यकीय आघाडीचे मान्य doctor Sanjay Takle, doctor Jitendra Kalamkar, doctor Vijay Munot, doctor आमचे मार्गदर्शक Rode sir, Kapil sir, doctor Rajesh Pakhare sir या सर्वांचे योगदान लाभलेलं आहे आणि हा कार्यक्रम अतिशय सुव्यवस्थितपणे आणि शांततेत पार पडला.
श्रीगोंदा तालुक्यावर 54 वर्ष अधिराज्य राजकारणाच्या माध्यमातून आमदार बबनराव पाचपुते यांनी गाजविले. तालुक्यावर अगदी पुत्राप्रत प्रेम केल्यामुळेच मतदारांनी त्यांना डोक्यावर घेतले. तोंडात गोडवा व डोक्यावर थंड बर्फाचा गोळा ठेवून विरोधकांनाही त्यांनी आपलेसे केले. याचाच प्रत्यय आज काष्टीमध्ये अभिचिंतनाच्या कार्यक्रमात दिसून येत होता. तालुकाभर शुभेच्छांचे मोठमोठे बॅनर झळकलेले दिसत होते. राजकारणातील त्यांची दमदार खेळी त्यांना विजयी करील असे मत नागरिक व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.